नमस्कार मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये कोतवाल पदभरती 2025 याची गुणवत्ता यादी कशी चेक करायची याच्याविषयी संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या गुगल क्रोममध्ये यायचं आहे. तर गुगल क्रोममध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला एक वेबसाईट आहे.
तर मित्रांनो, वेबसाईटचं नाव असं आहे nagar.gov bharti.org. या वेबसाईटवरती यायचं आहे तुम्हाला. त्या वेबसाईटवरती आल्याच्यानंतर तुम्हाला इथे ऑफिशियल वेबसाईट ओपन होऊन जाईल. जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर, इथे पिनकोड दिलेला असेल कोतवाल भरती. तर इथे बघू शकता ऑनलाईन ॲप्लिकेशन पोर्टल आहे, याच्याद्वारे तुम्ही ॲप्लिकेशन पोर्टलवरती अप्लाय केलं होतं. तर इथे खाली गुणवत्ता यादी इथे प्रसिद्ध झालेली आहे. तर इथे बघू शकता उत्तरपत्रिका इथे तुमच्या जे पण तुम्हाला टक्केवारी तुम्ही एक्झाम दिली होती त्याची गुणवत्ता यादी आता प्रसिद्ध झालेली आहे. तर इथे बघू शकता कोतवाल भरती परीक्षेबाबतची उत्तर तालिका ही 10/8/2025 रोजी तुमचा रिझल्ट इथे लागलेला आहे. तर या ID वर उमेदवार यांनी लेखी स्वरूपात प्रवेश पत्रकासह हरकत नोंदवावी, तसेच हरकत ही सबळ पुरवण्याशी नोंदवणे अनिवार्य आहे असं इथे त्यानं सांगितलेलं आहे. या दरम्यान नोंदवण्यात यावा. इथं तारीख पण तुमची दिलेली आहे. अंतिम उत्तर तालिका दिनांक 10/8/2025 रोजी 4 वाजता इथे प्रसिद्ध करण्यात येईल असे त्याने इथे सांगितलेलं आहे. अंतिम उत्तर तालिका 10/8/2000 रोजी 11 वाजून 30 मिनिटांनी इथे प्रसिद्ध करण्यात इथे आलेले आहे. तर बघू शकता इथे खाली अंतिम उत्तर या गुणवत्ता यादी इथे प्रसिद्ध झालेली आहे. तर बघू शकता टोटल 17 अशा गुणवत्ता यादी इथे प्रसिद्ध झालेल्या आहेत. तर इथे बघू शकता श्रीरामपूर, श्रीगोंदा, शेगाव, संगमनेर, राहुरी, राहता, पाथर्डी, पारनेर, नेवासा नगर, कोपरगाव, कर्जत, जामखेड अशा संपूर्ण गावाच्या इथे गुणवत्ता यादी इथे संपूर्ण प्रसिद्ध झालेल्या आहेत कोतवाल भरती 2025च्या. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचे इथे येऊन तुमचे मार्क चेक करू शकता. इथे बघू शकता इथे तुमचा रोल नंबर, तुम्हाला पडलेले मार्क बघू शकता. इथे 40, 40, 42, 60, 60, 58 आणि तुमचा रोल नंबर पण इथे चेक करू शकणार आहात. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.